नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, घरकुल योजनेतून घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न आता पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत पात्र कुटुंबाचे सर्वेक्षण ग्रामीण भागात सुरू आहे. मित्रांनो, सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या अंतिम तारखेत आता वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वेक्षण करण्याची अंतिम मुदत ही वाढविण्यात आलेली आहे. मित्रांनो, याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी तुम्ही पाहत असलेले पत्र काढलेले आहे. मित्रांनो, या पत्रात दिलेली माहिती या ठिकाणी आता आपण सविस्तर पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी पाहत असलेले हे जे पत्र आहे हे तुम्हाला हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, हे जे पत्र आहे हे पत्र महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पत्राचा विषय आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत पात्र कुटुंबाचे सर्वेक्षणाबाबत आवास प्लस दोन हजार चोवीस सर्वे. मित्रांनो, या पत्रात काय माहिती दिलेली ती एक एक करून या ठिकाणी पाहूयात. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये माननीय संचालक ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार यांनी आवास प्लस दोन हजार चोवीस चे सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची अंतिम मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ द्यायचा असतो अशा कुटुंबाचे आधी सर्वेक्षण केले जाते आणि ते कुटुंब पात्र असेल अशा वेळी त्यांना घरकुलाचा लाभ हा दिला जातो. तर मित्रांनो, या ठिकाणी आता ग्रामीण भागामध्ये सर्वेक्षण सुरू असून सर्वेक्षणाची जी अंतिम मुदत आहे ती या ठिकाणी आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी वाढविण्यात आलेली आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये काही सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या या ठिकाणी पाहूयात. आपल्या जिल्ह्यातील आवास प्लस सर्वेक्षण दोन हजार अठरा मधील प्रतीक्षा यादीत प्रायोरिटी लिस्ट समाविष्ट न झालेले व सिस्टीमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले सर्व कुटुंबाचे potentially eligible household under Pradhan Mantri Awas Yojana जी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत नवीन दहा एक्सक्लुजन क्रायटेरियानुसार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वेक्षण पूर्ण करून कोणतेही बेघर कुटुंब या सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. म्हणजे मित्रांनो, दोन हजार अठरा मध्ये ज्या कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही मात्र प्रायोरिटी लिस्टमध्ये त्यांचे नावं त्या ठिकाणी होते, मात्र सिस्टीमद्वारे ते जे अपात्र झालेले होते अशा कुटुंबाचे सुद्धा या ठिकाणी आता सर्वेक्षण हे करून घेतले जाणार आहे. ज्या ग्रामपंचायतीमध्ये सर्वेक्षण पूर्ण झाले आहे अशा सर्व ग्रामपंचायतींना आवास सॉफ्ट प्रणालीवर सर्वेक्षण पूर्ण म्हणजेच सर्वे कंप्लीटेड झाल्याचे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत चिन्हांकित करण्यात यावे. म्हणजे ज्या ग्रामपंचायतीमध्ये आवास योजनेअंतर्गत सर्वेक्षण संपूर्ण झालेले आहे त्यांना या ठिकाणी सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये सर्वेक्षण पूर्ण झाल्याबाबतचा त्या ठिकाणी मार्क म्हणजे चिन्हांकन संबंधित ग्रामपंचायतला करायचे आहे. जिल्ह्यातील शंभर टक्के स्वयं सर्वेक्षण म्हणजे सेल्फ सर्वे प्रकरणांचे सर्वेक्षकाद्वारे पुष्टीकरण म्हणजेच कोरोबोरेशन करण्याची कारवाई दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, ज्यांनी स्वतः सेल्फ सर्वे ॲपद्वारे केलेला आहे अशा लाभार्थ्यांच्या सर्वेक्षणाचे पुष्टीकरण या ठिकाणी सुद्धा एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. सेल्फ असिस्टेड सर्वेद्वारे कुटुंबांना सिस्टीमद्वारे फ्लॅग केले आहे अशा कुटुंबांचे चेकरद्वारे व्हेरिफिकेशन करण्याची कारवाई दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात यावी. मित्रांनो, या ठिकाणी सर्वे करण्याच्या दोन पद्धती असतात. एक तर अर्जदार स्वतः सेल्फ सर्वे करू शकतो किंवा पंचायतीद्वारे या ठिकाणी सर्वे हा केला जातो. तर मित्रांनो, या दोन्ही प्रकारच्या सर्वे करिता या ठिकाणी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याची या ठिकाणी मुदत ही दिलेली आहे. यापुढे सर्वेक्षणासाठी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही याची नोंद या ठिकाणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा घरकुलाचा सर्वे बाकी असेल अशा वेळी तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुमचा सर्वे पूर्ण करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हे पत्र तुम्हाला हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.